लोकसभेत संमत झालेली फौजदारी कायद्यात सुधारणा सुचवणारी तिन्ही विधेयकं गृहमंत्री अमित शहा यांनी आज राज्यसभेत मांडली. या तिन्ही संहितांवर राज्यसभेत चर्चा सुरू आहे. भारतीय दंड संहिता 1960, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा 1872च्या ऐवजी ही तीन विधेयकं मांडली गेली आहेत. या विधेयकांमध्ये महिला आणि लहान मुलांशी संबंधित गुन्ह्यांवर कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. राजद्रोहाऐवजी देशद्रोहाचं कलम, आरोपपत्र दाखल करण्याची कालबद्ध प्रक्रिया अशी वैशिष्ट्य शहा यांनी ही विधेयकं मांडताना सांगितली. लोकसभेत पारित झालेलं ट्राय कायद्यात सुधारणा सुचवणारं दूरसंचार विधेयक आज राज्यसभेतही मंजूर झालं. गेल्या 9.5 वर्षात देशभरातल्या दूरसंचार मनोऱ्यांची संख्या 6 लाखांवरून 25 लाखांवर पोहोचली आहे अशी माहिती दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या विधेयकाच्या उत्तरादाखल दिली. पंतप्रधानांच्या धोरणांमुळे 5Gची वेगानं अंमलबजावणी होणारा भारत हा जगातला पहिला देश ठरला आहे. तसंच याकरता लागणाऱ्या सर्व साधनसामुग्रीची निर्मिती भारतातच झाल्याचं सांगत यामुळे मेड इन इंडियाला देखील गती मिळाली आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. या विधेयकात ग्राहकांचं हित लक्षात घेऊन तरतुदी करण्यात आल्या आहेत. ऑनलाईन व्यवहारांसाठी मोबाईलचा वापर वाढला असून मोबाईलद्वारे होणाऱ्या फसवणुकींना चाप लावण्यासाठी या विधेयकात तरतूद करण्यात आली आहे असंही त्यांनी सांगितलं. खोटी कागदपत्र देऊन मोबाईल सिम विकत घेणाऱ्यांसाठी या विधेयकात 50 लाखांच्या दंडासह 3 वर्षाच्या शिक्षेची तरतूद केली आहे.